चल आता, चल परत चल, परत चल बाबू. हे बघ चालले मी, दाद्या चालले मी, चल. तिकडं आजी बसली पिल्या, चल चल. चल ना परत. जाऊ का मी? मी जाऊ का? चालले मी, टाटा, मी चालले बाबू. हे बघ चालले मी. अरे इथं बाव आहे दाद्या, हे दाद्या, हे बघ, हे बघ झाड, हे बघ बाबू, हे बघ काय, हे बघ, हे बघ, ए हे बघ काय, हे बघ. वाव वाव, धर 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 धर, वाव, पकड पकड पकड. खारुताई ते बघ, खारुताई, खारुताई. इकडे इकडे इकडे, हे बघ, हे बघ, काऊ काऊ आला, काऊ आला, काऊ काऊ, ये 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 ये, हे बघ काऊ आला, काऊ, हो काऊ काऊ ये रे काऊ. हे बघ म्याव आहे इथं, म्याव म्याव दाद्या, हे बघ म्याव म्याव आले, हे बघ हे बघ हे बघ हे बघ, आले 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 आले, म्याव आले, म्याऊ म्याव ये, म्याऊ ये.
नाही मग काय करा, इथं इथं करी मग असं कर ना.
इकडची चांदी काळी पडते, पण तो सोनार काय म्हटला, काळी पडणारी भारी असते चांदी.
तिचा काय पाहिजे फाकत नाही का आमच्या तिकडे फाकत आहे.
हा ना.
हा, ते आमच्या नाही का नातीला आणलंय तिथं, तिथं पोलीस याला.
हा.
कळमोलीला.
हा.
आमच्या नातीचा माऊस मामा ते परत दिवशी आलते घेऊन.
हा.
हो, ते असेच येतं तरी.
आता ह्याला बी ते पायातलं करायचं मोठं.
हा, असे पहिले एक पण काळी पडली बिचारी चांदी दोन्ही.
लय काळं पडलं हे, तरी सारखं घासते मी पितांबरीने. पितांबरीने घासलं ना चांगलं निघतं.
आमच्या तिकडे काय आमच्या करतात ना तुम्ही.
हा.
नाही ना.